नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आज मला खूप उशीर झालेला आहे. तर चला या दोन मांजरी पण तुम्ही बघू शकता बाहेर आलेल्या आहे. तर रात्रभर ही मांजर ज्या या लिंबाच्या झाडावर या दोन्हीही मांजरी जाऊन अडकल्या तर खाली त्यांना येता येईना. आणि त्याच्यामध्ये आमचे जे टॉमी, टफी, शेरू हे पण तिघंजणं खाली होते, त्याच्यामुळे ह्या खाली पण उतरेना. तर चला मी आतमध्ये गेल्यानंतर बघा या मांजरी कशा आतमध्ये आलेल्या आहेत. आणि आमच्याकडे सगळ्या जनावरांचा जसं तुम्हाला माहिती आहे सगळ्याच आहे. तर ही आता बाहेरच थांबलेली. आता हिच्यासाठी मी वाट बघत बसणार नाही आहे. हिला किती का वेळ उभं राहावं लागायचं, मग तिला आतमध्ये घ्यायचं, ते येत पण नाही लवकर. मग मी आता पटकन मला सगळ्यात अगोदर मला साडेदहाच्या पुढे टाईम झाला आहे पोल्ट्रीमध्ये जायला. हा टाईम झाल्यानंतर मला खूप जास्त म्हणजे उशीर झालेला आहे. मुलांचा डब्बा, बाकीचा घरचा आवरता आवरता आज मी दहाच्या पुढेच पडलेलं आहे पोल्ट्रीमध्ये. आता कोंबड्या ज्या आहेत ना तर अन्न पाण्यासाठी खाण्यासाठी वाट बघतायत. भांडे एकदम मोकळे झालेले आणि आता त्यांना खायला टाकायचं आहे. तर त्या बघा जर त्यांना उशीर झाला ना कोंबड्यांना, कारण एरवी जे आहे ना आम्ही साडेसहालाच पोल्ट्रीतला आवरून घेतो आणि कुठे साडेसहा आणि कुठे साडेदहा. तर बघा कोंबडे किती सुंदर दिसत आहेत. आणि तुम्ही बघा हे हे कोंबडे जे आहे ना तर एकदम गावरान कोंबडे इतके छान दिसतात ना दिसायला पण. तरी इथं जरासं उजेडाची कमी आहे, म्हणजे व्हिडिओ काढताना जरा कमी आहे. तरी इथं अंडे तुम्ही बघू शकता, इथे कोंबड्यांनी सकाळी सकाळी म्हणजे साडेदहाच्या दरम्यान साधारण साठ सत्तर अंडे निघतात. तर आता हे अंडे जे आहे हे सगळे गोळा करून घ्यायचे. पण आता सध्या मी हे गोळा करणार नाही, कारण मला अगोदरच उशीर झालेला आहे कामाला. आता हे खाद्याचे जे भांडे याच्यामध्ये खाद्य टाकायचं आहे. कोंबड्या वाट बघू राहिले की कधी सोडते आहे आणि कधी आम्ही जातोय बाहेर, कारण बाहेर जे नाही ते मुक्त गोठा आहे गायांचा, त्याचं शेण शेण असतं, त्याच्यामध्ये किडे वगैरे असतात, ते खाऊन घेतात. त्यांना बाहेर पण इथं भरपूर खायला मिळतं. पण मग खाद्य जे आहे कंपल्सरी आम्ही खाद्याची गोण्या आहेत त्या गोण्या त्यांना टाकत असतो, जेणेकरून त्यांचे अंडे जे आहे तर अंडे वाढावेत म्हणून खाद्याचा फ म्हणजे खाद्य आणि मकाचा भरडा टाकतो. तर आणखीनही बाहेरचं जर भाजीपाला भेटला तर आम्ही आता तो बघणार आहोत बाहेरचा भाजीपाला. तर बघा कोंबडा किती ओरडतोय तो. आणि हा कोंबडा जो आहे ना तर हा बघा तुम्ही कसा आहे, याला जे आहे कुत्र्यांनी धरलेला आहे. तर याच्यावर स्पेशली मी तुम्हाला ते कॅमेरा दाखवते. याच्या मानेला जे आहे कुत्र्यांनी धरलेला आहे. आमचा जो टॉमी आहे त्यांनी याला धरलेलं होतं, कारण त्याने जे शेडवरून उडी टाकली ना खाली तर ऑलरेडी त्याच्याच पुढे येऊन पडला हा कोंबडा. उडत उडत त्याच्या पुढं आला आणि त्याने जेवढ्या झपाट्याने धरला ना बरंच त्याच्या मानेतून रक्त वगैरे आलं. आणि हा कोंबडा जो आहे ना तर आम्ही कोणाला विकलेला पण नाही आहे. आमचं त्याच टाय त्याच्यानंतर याला कुत्र्यांनी चावून दोन एक महिने झालेले आहेत. आम्ही त्याला जे आहेत इंजेक्शन दिलं, पण आम्ही विकणार नाही आहे हा किंवा घरी खाणार नाही, आम्ही हा सोडून देणार आहोत. पण मग आता सध्या तरी आम्ही हा ठेवलेला आहे. त्यांनी काय त्याचं काय झालेलं आहे की हा कोंबडा आम्हाला ओळखायला येतो, मला आर्यनला, आम्हाला दोघांनाच ओळखायला येतो. बाकी आदितीला पण कळतं की त्याच्या मानेच्या साईडची केस आलेलेच नाही आहेत. तर बघा गुड मॉर्निंग झालेली आहे आता आत्ताशी यांचीवाली. तर हे वाट बघत आहेत की आदिती आणि आम्ही दोघी पण येतो, तर का दोघीजणी आलेल्या नाहीत. तर बघा ही कोंबडी जी आहेत वरती हे सगळ्या कोंबड्या ना उडाऊ कोंबड्या आहेत. ह्या कोंबड्या कावळ्यासारख्या उडतात, इतक्या फडफड उडतात ना की अगदी जंप यांची खूप दहा फुटावर यांची उंची असते, तर इतक्या हाईटने या कोंबड्या उडत आहेत. तर खरंच बघा किती छान पळत आहेत या कोंबड्या पण. आणि या कोंबड्यांची एक खासियत अशी आहे की यांना मर नाही आहे. तर ही जी कोंबडी आहे ना तर हिची मर खूप कमी आहे, कावेरीपेक्षा पण कमी आहे, किंवा यांची ठेप आम्ही खूप चांगली ठेवल्यामुळे यांची मर कमी असू शकते. यांना औषध पाणी सगळं आम्ही आयुर्वेदिक पद्धतीनेच केलेलं आहे. तर कोंबड्या ज्या आहे तुम्ही बघा आता बाहेर आल्यानंतर त्या किती म्हणजे त्यांना खूप आनंद होतो बाहेर आल्यानंतर कोंबड्यांना. जसं की तीन चार तास आतमध्ये कोंडलेलेच आहेत ना त्या, त्याच्यामुळे त्यांना आतमध्ये बिलकुल चालत नाही, खूप ओरडतात जोपर्यंत मी जात नाही. आणि जर माझे मिस्टर घरी असले आणि साडेदहाचं टायमिंग झालं तर मग तर झालंच, त्यांना अजिबात आवडत नाही साडेदहाचा टायमिंग कोंबड्यांना बाहेर सोडायचा, त्यांना सगळं काम वेळेवर लागतं. पण माझं इकडं तिकडं झाल्यानंतर मला होतो उशीर. आणि आता कोंबड्या बघा लगेच इकडे गेलेल्या आहेत आणि इकडे भरलेल्या आहेत आम्ही कुट्टीच्या बॅगा. तर कुट्टीच्या बॅगा आम्ही भरलेल्या आहेत. आम्हाला खरं तर गायांसाठी चारा राहिलेला नव्हता, आम्ही इथे कुट्टीची बॅग त्याच्यासाठीच आम्ही भरून घेतलेल्या आहेत. आधी आता सीझन चालू झालेला आहे कुट्टीचा, सुरुवातीला तर आता लगेच भेटत नाही आहे, खूपच आम्ही बघून बघून म्हणजे आम्ही बघितलंच नाही, असं नाही की आम्ही लई बघितलं, आम्ही बघितलंच नाही कुट्टी, आम्ही अगदी नॉर्मलमध्येच बघितलं की भेटेल की नाही, की म्हणजे आम्हाला लगेचच भेटून जातं काही पण. चारा पाणी जर म्हटलं ना तर गायांच्या बाबतीत म्हणा किंवा कुठलं काम लई अडून राहत नाही आमचं, पैशाचं म्हणा ते पटपट होतं आहे, देवाच्या कृपेने ही गोष्ट होते. तर इथं मी आता आलेली आहे का, कारण ह्या साईडनी मी इथे रात्री टाकल्या होत्या घूस मारायला गोळ्या, तर इथं मी गोळ्या घातलेल्या आहे. गोळ्या म्हणजे इथं घुशी मारण्यासाठी, उंदरं मारण्यासाठी इथे खूप मोठे मोठे बिळं केलेले आहे, तर त्याच्यासाठी मी जे आहे तर इथे गोळ्या बनवलेल्या होत्या आणि त्या गोळ्या मी इथं टाकलेल्या आहे. आणि खरं तर इथे होलामध्ये गोळ्या आम्ही बघते, कारण कोंबडीने खाऊन कोंबड्या मरू नये म्हणून वरती एखादी आलेली आहे का गोळी, तसे तर मी सगळ्या याच्यामध्ये आतमध्ये टाकल्या होत्या, पण एक दोन वरती आत टाकल्या होत्या. मी खूप घाईघाई कोंबड्या सोडल्यावरती पहिले इथं बघायला आलेले आहे. आता इथे खूपच बघा होल झालेले होते, तर एक दोन गोळ्या मला थोड्याशा वरती दिसल्या, मी त्या काडकीने खाली लुटून दिल्या होलामध्ये. आता आपण चाललेलो आहोत पुन्हा क म्हणजे इकडे या साईडने, तर ओपन गोठा आपण नक्की बघणार आहोत. बघा इकडून दिसतोय तुम्हाला, तो आहे गायांचा ओपन गोठा आहे, मुक्त गोठा म्हणतो आपण त्याला. तर बघा आता ह्या कोंबड्या ज्या आहेत ना सगळे ह्या मोकळ्या जागेमध्ये खेळत आहेत. तर इथं आम्ही शेवग्याचा बाग लावणार आहोत, म्हणजे सगळं इथे शेवग्याचा जो ख ट्रॅक्टर येणार आहे, खर्च पाणी इथे जरा जास्त होणार आहे. शेवग्याची झाडं आणून इथे आम्ही मोकळ्या जागेमध्ये लावून देणार आहोत. तर आम्ही एवढ्या आठवड्यामध्ये हे सगळं काम प पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे की को इथे कोंबड्यांना ज्या शेवग्याचा बाग लावायचा आहे म्हणून. तर बघूया आता कुठे कुठे कुठले कुठले प्लॅन जात आहेत. तर म्हणजे कोंबड्यांना सावली पण होईल आणि त्यांना खायला जे आहेत पानं पण राहतील, फुलं पण राहतील. तर आता हे एक हे बघा किती अंडे दिलेले आहेत. आता एवढे सगळे अंडे मला गोळा करायचे आहेत. आता श्रावण चालू झालेला आहे तेव्हा अंड्यांचं गिऱ्हाईक बऱ्यापैकी निम्म गिऱ्हाईक, निम्म्याला पण कमी गिऱ्हाईक आहेत.
आता घरीच हॅचरी चालू केलेली आहे, त्यामुळे बरेचसे अंडे आता आपल्या हॅचरीला लागणारच आहे. त्यामुळेच आम्ही हे मशीन इथे घाईघाईमध्ये ऑर्डर केलेलं होतं आणि मशीन आल्यानंतर आता आपलं लगेच सगळं जे आहे जे अंडे घरी राहणार आहेत तिथले बरेचसे अंडे जे आहेत हॅचरीमध्ये आपल्याला लागणारच आहे. तर इथे पिल्लांच्या ऑर्डरला पण मला आता फो फोन यायला लागले आहेत, गेटवरती लोक येऊन जात आहेत. तर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आहेतच तर घडत आहेत. तर बघा आता आपण जे आहेत हॅचरी चालू केल्यानंतर पिल्लांची ऑर्डर घेणार आहोत. तुम्हाला जरी तुम्ही आमच्या शिर्डी श्रीरामपूर एरियात असेल ना तर तुम्हाला माझ्याकडे पिल्लं जरूर मिळतील. आणि तुम्ही फक्त राहता तालुक्याच्या आसपास किंवा नगर जिल्ह्यातून जरी तुम्हाला घ्यायचे असले तरी तुम्हाला हे कोंबड्याची जात भेटून जाईल. खूप लोकांना आपली कोंबड्याची जात आवडलेली आहे. पोल्ट्रीची म्हणजे पोल्ट्रीमध्ये जी जी आपल्याकडे कोंबड्या आहेत, कोंबड्याचं तुम्ही बघा कोंबडा खूपच जास्त आकर्षक आहे. हा कोंबडा कोंबड्या पण चांगल्याच आहेत आणि कोंबड्यांना मर पण खूप कमी आहे. तर अशा पद्धतीने जे आहे हा व्हिडिओ मी एवढ्याच साठी बनवलेला होता की हेल्दी, निरोगी आणि आपल्याला कोंबड्या पाहिजे असेल तर इथे मी काय काय केलेलं आहे. आयुर्वेदिक पद्धतीनेच मी ह्या कोंबड्या वाढवलेल्या होत्या आणि यांना खायला जे आहेत आम्ही बाहेर मोकळं केलेलं आहे. लवकरच आपलं शेवग्याचं इथे मोकळ्या जागेमध्ये जे आहे तर शेवग्याचं झाडं वगैरे इथे लावले जाणार आहे. इथे ड्रीप करायचं आहे, म्हणजे इथे खर्च होणार आहे वीस पंचवीस हजारापर्यंतचा खर्च आम्ही इथे करणार आहोत. आणि म्हणजे कोंबड्यांना इथे मोकळं होईल आणि सावली होईल, कारण एकदा केल्यानंतर दोन तीन वर्ष कसं आहे की त्याच्याकडे बघायचंच नाही आपल्याला. एकदा इन्व्हेस्टमेंट एवढा खर्च करायचा आहे, ड्रिपचा खर्च करायचा आहे, पाणी वगैरे सगळं होणारच तिथे आपण देणार आहोत तिथे त्याला. मग पुन्हा आपल्याला मागं पुढं बघायचं नाही आहे, म्हणजे कोंबड्यांना कायमचं दोन तीन वर्ष पुन्हा शेवग्याचा बाग मोडायची गरज येणार नाही. तर अशा पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे कोंबड्यांसाठी. तर चला मी माझा आता व्हिडिओ इथे संपवते आहे. कोंबड्यांना उशीर झालेला आहे, कोंबड्यांना उशीर झाल्यानंतर चालत नाही आहे. कोंबड्या खूप हुशार आहेत, ह्या ही जात खूप चांगली आणि आकर्षक आहेत. आणि शिवाय ही इथून तिकडं रोडनं उडी मारते, जाळी बघा किती फुटाची वरती आहे, त्याच्यावरून उडी मारून ही डांबरी रोडवर उडी मारते आणि त्या रोडवरून रिटर्न पुन्हा इथं शेडमध्ये उडी मारते. अशी हिच्यामध्ये एवढी ताकद आहे कोंबडीमध्ये. तर चला मी माझा आता व्हिडिओ इथे संपवणार आहे. तर भेटू आपण एका पुढे नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तर मी आता हा व्हिडिओ होता की तुम्हाला जर पिल्लं पाहिजे असेल ना तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. चला तर मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.